जवळ झालेल्या दुचाकी व बसच्या भीषण अपघातात तीन युवकांचा जागीच मृत्यू साक्री शिर्डी महामार्गावरील वनौली गावाजवळ एसटी बस व अज्ञात मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात होऊन तीन मोटरसायकल स्वारांचा जागीच मृत्यू झालाय तहराबाद कडून येणाऱ्या बस क्रमांक एम एच एक्केचाळीस एक्स अठ्याऐंशी एकोणपन्नास नंदुरबार वसई या बसला हॉटेल अधिरा जवळील वडन रस्त्यावर समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच अठरा एक्केचाळीस चोवीस या एफ झेड पाच या मोटरसायकलचा ताबा सुटल्याने ते तिघे ही बसच्या पुढच्या ड्रायव्हर जवळील चाकाजवळ जोरदार आदळल्याने तिघांचा जागीच मृत्यू झालाय तिघांची अवस्था अतिशय बिकट झाली त्यांचा मृतदेह अक्षरशः छिन्न विछिन्न झालाय तर मोटरसायकलचा वेग एवढा भयंकर होता की अर्धी मोटरसायकल एस टीच्या मशीन मध्ये अटकली या घटनेची माहिती मिळता सटाणा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली योगेश पाटील ज्ञानेश्वर सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सनवडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह तातडीने सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केलाय यावेळी सुमारे एक किलोमीटर पर्यंत वाहतूक खोडंबली होती वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज बांगला